नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 4-स्ट्रोक हे कोणत्याही कंपनीचे 4-स्ट्रोक इंजिन कसे चालू करायचे. सर्वप्रथम आपण 20W40 हे इंजिन ऑइल त्याच्या इंजिन चेंबरमध्ये टाकून राहिलो. हे 4-स्ट्रोक असल्यामुळे याला इंजिन ऑइलसाठी वेगळा चेंबर असतो. याला पेट्रोलमध्ये ऑइल मिक्स करायची गरज नसते. साधारण 70 ते 80 ml आपण 4-स्ट्रोक ऑइल याच्या इंजिनमध्ये टाकत आहोत. आता आपण यामध्ये पेट्रोल टाकणार आहेत. हे आपण फक्त चालू कसं करायचं हे दाखवत आहोत व्हिडिओमध्ये. हे आपण पेट्रोलच्या टँकमध्ये पेट्रोल टाकून घेतलंय. दरवेळेला पेट्रोल टाकल्यानंतर इथं एक बल्ब आहे रबरचा, हा याच्यातून एअर काढून घ्यायची आहे. साधारण 10 ते 15 वेळेला हा असा दाबायचा आणि सोडायचा. यामध्ये बघू शकता पूर्णपणे आता पेट्रोल भरलंय. दरवेळेला जेव्हा आपण पेट्रोल टाकणार साधारण 10 ते 15 वेळा याला आपण प्रेस करायचं. आता सर्वात पहिली स्टेप हे ऑनचं बटन दाबायचं. खाली केलं. मित्रांनो, आता आपण चॉक न देता किक मारून बघणार आहोत की तो चालू होतो की नाही. आपण आता 3 वेळा किक मारली, चालू नाही झालेलं, तर आपण चॉक देतोय आता. मित्रांनो, आता चालू झालंय. चालू झाल्यानंतर चॉक खाली करायचा मित्रांनो. हा खाली केला आहे चॉक आणि आता बघू शकता मशीन चालू झालंय. बघू शकता आपण एकदम आरामात मशीन चालू झालंय. मित्रांनो, दरवेळेला चालू बंद करताना मित्रांनो इथून बंद करायचं. दरवेळेला चालू करायच्या वेळेला लोक हा चॉक ऑन तर करता पण चॉक खाली न करता तसेच चालवता. तर आपण मशीन चालू झाल्यानंतर चॉक खाली करणं म्हणजे ऑफ करणं हे खूप गरजेचं आहे. तर चॉक मशीन चालू झाल्यानंतर ऑफ करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. अशा माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या Yashwant Agro Mart या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.